महत्वाची अपडेट हाती येते महायुतीमधल्या जागा वाटपाबाबत. महायुतीमधल्या जागा वाटपाबाबत काल अमित शहा यांनी एक बैठक घेतली होती. प्राथमिक चर्चा या बैठकीमध्ये झाली, मात्र या बैठकीमध्ये 90 जागांवर अजूनही तिढा असल्याची माहिती सूत्रांकडून समोर येते आणि या 90 जागांचा निकाल अजूनही लागलेला नाहीये. यावर एकत्रितपणे बसून चर्चा होईल अशी माहिती सुद्धा सूत्रांच्या वतीनं समोर येते. येत्या 2 दिवसांमध्ये मीटिंग करून तीनही पक्षांचे नेते यावर तोडगा काढावात अशा सूचना अमित शहा यांनी केल्या. पुढच्या 2 दिवसात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांची पुन्हा एक बैठक होईल. विद्यमान आमदारांच्या जागा या त्या त्या पक्षातल्या विद्यमान आमदारांना देण्यात येतील. जिथे भाजपचा आमदार कमकुवत असेल त्या मराठवाड्यामध्ये अजित पवार, एनसीपी आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना यांना प्राधान्य असेल. महायुतीच्या उमेदवारांची पहिली यादी ही नवरात्रीच्या मुहूर्तावर येणार असल्याची माहिती सुद्धा सूत्रांकडून समोर आली आहे. नवरात्रीपर्यंत महायुतीतलं जागा वाटप पूर्ण होईल अशी माहिती गणपती सणाच्या दरम्यानच समोर आली होती. गणपतीच्या दरम्यान सुद्धा अमित शहा यांचा महाराष्ट्र दौरा झाला होता. त्यावेळेस विमानतळावर तीनही पक्षांच्या प्रमुख नेत्यांसह अमित शहा यांनी चर्चा केली होती. मात्र त्यावेळेस जागा वाटप फायनल झालेलं नाहीये. दसऱ्यापर्यंत हे फायनल होईल, आम्ही घोषित करू असं भाजपच्या वतीनं सूत्रांच्या कडून माहिती आली होती. यानंतर पुन्हा एकदा अमित शहा हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांमध्ये अमित शहा हे कार्यकर्त्यांशी, नेत्यांशी, पदाधिकाऱ्यांशी संवाद साधतायत. एक प्राथमिक बैठक झाली तीनही पक्षांच्या नेत्यांमध्ये, मात्र या बैठकीमध्ये तब्बल 90 जागा अशा आहेत की ज्यावर तिढा अजूनही कायम आहे आणि तिघांनी एकत्रित बसून यावर तोडगा काढावा अशा सूचना अमित शहा यांनी केल्याची माहिती आहे. या संदर्भात आणखी माहिती जाणून घेण्यासाठी आत्ता माझे सहकारी सागर कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. सागरकडे जाऊयात. सागर, काय माहिती आहे महायुतीमधल्या त्या 90 जागांबद्दल ज्या 90 जागांवर अजूनही तोडगा निघू शकलेला नाहीये? प्रामुख्याने कुठल्या जागा आहेत?
कविता, NDTVला जी माहिती मिळालेली आहे त्यानुसार अमित शहा यांच्याकडे काल जी रात्री उशिरा बैठक झाली त्याच्यामध्ये जवळपास महाराष्ट्रातल्या 288 विधानसभेपैकी 90 जागा अशा आहेत की महायुतीमध्ये अद्यापही मोठा तेढ आहे, त्याच्यावर वाद आहे. यातल्या प्रामुख्याने ज्या जागा आहेत त्या म्हणजे एकनाथ शिंदे आणि शिवसेना विरुद्ध भाजपाच्या ह्या MMR रिजनमधल्या आहेत, कोकणातल्या आहेत. दुसरीकडे भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याबाबत पश्चिम महाराष्ट्रातल्या काही जागा आहेत की जिथे तेढ मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मराठवाड्यामध्ये एका बाजूला एकनाथ शिंदे शिवसेना तसंच अजित पवार हे देखील खूप आग्रही आहेत. विशेष म्हणजे भाजपच्या काही विद्यमान आमदारांचे जे रिपोर्ट कार्ड निगेटिव्ह येत आहेत अशा आमदारांचे तिकीट देखील कापले जाण्याची शक्यता वर्तवली जाते आणि कमळच्या ऐवजी त्या ठिकाणी घड्याळ किंवा धनुष्यबाण असा पर्यायी विचार केला जाऊ शकतो. प्रामुख्याने मराठवाड्यामध्ये याबाबतचा विचार अधिक असल्याची माहिती मिळतीये.
विदर्भामध्ये सुद्धा अनेक भागांमध्ये जिथे प्रचंड वेगळ्या स्वरूपामध्ये कास्ट कॅल्क्युलेशन्स आहेत अशा ठिकाणी सुद्धा काही विद्यमान आमदारांच्या बाबतीतले तिकीट कापण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यामुळे जवळपास 90 जागा ज्या आहेत महाराष्ट्रातल्या की जिथे महायुतीचा तेढ आहे. अमित शाह यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सूचना केलेल्या आहेत. पुढच्या 2 दिवसामध्ये ज्या 90 जागांचा तेढ आहे अशा जागांची माहिती एकत्रित चर्चा करून तुम्ही प्रश्न सोडवावेत आणि याबाबतचे कदाचित पुढील आठवड्यामध्येच अमित शाह यांच्याकडे या तिन्ही प्रमुख नेत्यांची परत एकदा बैठक होईल असं सांगितलं जातं. नवरात्रीमध्ये भाजप महायुतीची यादी पहिली जी आहे ती येईल असं सांगितलं गेलेलं आहे. एक मोठी माहिती जी आहे ती NDTVच्या हाती आलेली आहे. कविता.
सागर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तर महायुतीमध्ये 90 जागांवर अजूनही तेढ कायम आहे आणि लवकरात लवकर तीनही पक्षांच्या नेत्यांनी एकत्रितपणे बसून यावर तोडगा काढावा अशा सूचना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडून महायुतीतल्या तीनही पक्षांच्या प्रमुख नेत्यांना देण्यात आलेल्या आहेत.